हम्म.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी अक्षय पाठक पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या या YouTube channel Pathak global study center मध्ये. आज पुन्हा एकदा आपण जो काही नवीन टॉपिक जो आहे, जो भूगोलाचा एक नवीन टॉपिक जो आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. आज आपल्याला एक नदी बघायची, नदी प्रणाली जो आहे हा एमपीएससी असेल, पोलीस भरती असेल, ह्याला खूप महत्वाचे क्वेश्चन जे आहेत ते नदी प्रणाली ह्या टॉपिक मधून येत असतात. म्हणजे कोणती नदी आहे, तिचा उगम कोणत्या ठिकाणी आहे, तिथे उपनद्या कोणकोणत्या आहेत, मग त्या तिथे उजव्या बाजूने उपनदी आहे का डाव्या बाजूने उपनदी आहे, मग त्या नदींना कोणता डॅम आहे का आणि जलाशय आहे का कोणतं, अशा सगळ्या घटक जो आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. आजची जी काही पहिली नदी आजची जी काही पहिली नदी जी आहे आपली या ठिकाणी आपल्याला बघायची ती म्हणजे ही जी काय आपली जी काही भीमा नदी जी आहे, भीमा नदी जी आहे ही या ठिकाणी आज आपल्याला बघायची आहे. मग भीमा नदी जी आहे ह्याच्याबद्दल आपल्याला माहिती थोडक्यात जी आहे ती ह्या ठिकाणी कम्प्लिटली बघायची आहे. ह्या ह्या व्हिडिओमध्ये एका व्हिडिओमध्ये सगळी आपली जी काही महाराष्ट्रातली जेवढी आपल्या राज्यातली जेवढी काही भीमा नदी आहे ही या ठिकाणी आपली पूर्ण होऊन जाईल हिचा अभ्यास. मग ह्या ठिकाणी आपण बघूया आता भीमा नदी जी आहे ही मूळतः तशी बघितली की जी काही आपली जी काही कृष्णा नदी जी आहे हिचा हिचीच एक उपनदी आहे. भीमा नदी भीमा नदी कोणाची उपनदी असं विचारलं गेलं तर भीमा नदी जी आहे ही कृष्णा नदीचीच एक उपनदी जी आहे ती आपल्याला ह्या ठिकाणी असल्याचं दिसून येतं. पण काय आहे की ही आपल्या राज्यामध्ये एक स्वतंत्र सेपरेटपणे वाहत आहे, त्यामुळे भीमा नदीचा एक एक स्वतंत्र नदी म्हणून जो आहे तो ह्या ठिकाणी अभ्यास जो आहे तो केला जातो. मग ह्या भीमा नदीची एकूण लांबी किती आहे? आता बघा भीमा नदी जी वाहते आपली हिची एकूण लांबी किती आहे, देशामध्ये लांबी किती आहे, संपूर्ण देशात ही जी लांबी किती आहे, ही लांबी आठशे साठ किलोमीटर जी आहे ही भीमा नदीची लांबी आहे. की हे हे देशामध्ये लांबी असं विचारलं जातं एमसीक्यू ला येतं की भीमा नदीची एकूण लांबी किती आहे आपल्या देशामध्ये, तर आठशे साठ किलोमीटर इतकी लांबी आहे ही भीमा नदी आपल्याला वाहत असलेली दिसून येते. मग आपल्या राज्यात किती लांबी आहे ही, आपल्या महाराष्ट्रात किंवा आपल्या राज्यात जे ही किती किलोमीटरची, ही चारशे एक्कावन्न किलोमीटर, किती चारशे एक्कावन्न किलोमीटर इतकी लांब जी आहे ही ह्या ठिकाणी आपली भीमा नदी आपल्या राज्यात वाहत असलेली दिसून येते. म्हणजे सोपं आहे ना, आठशेच्या निम्म केलं की किती होतं चारशे एक चारशे होतं आणि साठच्या साठ मधून मायनस हे मायनस नऊ केलं की एकावन्न होऊन जाते या ठिकाणी. म्हणजे आठशेच्या निम्म जर हे लक्षात ठेवलं चारशे, तर चारशे एकावन्न किलोमीटर जे आहे ही इतकी लांबी जी आहे ती भीमा नदीची आपल्या राज्यामध्ये असलेली दिसून येते. आणि संपूर्ण देशामध्ये जी काही भीमा नदीची जी काही लांबी आहे ती आठशे साठ किलोमीटर इतकी लांब जी आहे ती आपल्या देशामध्ये ही जी लांबी जी आहे ती असलेली दिसून येते. मग ही भीमा नदी जी आहे ही कृष्णा नदीचीच उपनदी आहे. म्हणजे जी काही आपली कृष्णा नदी जी उगम पावते महाबळेश्वर सातारा जिल्ह्यात या ठिकाणी जी काही उगम आहे तिचा तिचीच ही उपनदी आहे. पण ही तिचा संगम कुठं होतो, भीमा आणि कृष्णा. म्हणजे अशी ही भीमा ही आपली कृष्णा वाहत आहे आणि आपली ही कृष्णा नदी आहे आणि ही जी काही भीमा नदी जी आहे ती ह्यांना संगम होतो ह्या ठिकाणी. हा संगम भीमा आणि कृष्णाचा संगम कोणता आहे, कोणत्या ठिकाणी आहे, ही आहे आपली कृष्णा नदी आणि ही आहे आपली भीमा नदी.
यांचा संगम ह्या ठिकाणी झालेला आहे. हा जो आहे हा जो काही म्हणजे विचारलाय की क-, भीमा ही कृष्णेचीच उपनदी आहे, पण हिचा संगम कुठे झाला? हा झाला कुहुगुड्डी नावाचं एक ठिकाण आहे. कुहुगुड्डी, कुहुगुड्डी हे कुठे आहे? हे रायचूर जवळ आहे. रायचूर जे कर्नाटकामध्ये जे आहे रायचूरच्या आसपास आहे हे. या ठिकाणी यांचा संगम जो आहे तो झालेला आहे. म्हणजे भीमा नदी ही मूळतः कुणाची उपनदी आहे, कोणत्या नदीची उपनदी आहे? हे कृष्णेची उपनदी आपल्याला दिसून येते. आणि भीमा ही नदी क-, कृष्णा नदीसोबत कोणत्या ठिकाणी संगम करते? संगम म्हणजे काय की दु-, ज्या ठिकाणी दोन नद्या एकत्र येतात त्याला आपण संगम म्हणतो. मग हा कोणत्या ठिकाणी झाला? हा कुहुगुड्डी नावाचे एक ठिकाणी रायचूर जवळ कर्नाटकामध्ये या ठिकाणी यांचा जो काही संगम जो आहे तो झालेला आहे. मग अशा पद्धतीने, अ, फक्त आपल्याला ह्या ठिकाणी भीमा नदी जी काही आपल्या महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये जेवढी आहे, म्हणजे आपल्याला जेवढं काही पोलीस भरतीला एमपीएससी ला जेवढं विचारलं जातं तेवढी आपल्याला बघायची. हे चारशे एकावन्न किलोमीटर जे आपल्या राज्यातून वाहते हे ह्या ठिकाणी आपल्याला बघायचं. महत्वाचं काय, भीमा नदीची देशातली लांबी आठशे साठ किलोमीटर आणि महाराष्ट्रात आपल्या राज्यामध्ये भीमा नदीची जी काही लांबी आहे ही चारशे एकावन्न किलोमीटर इतकी असलेली आपल्याला दिसून येते. आता हा भाग मी पुसतो. ह्या ठिकाणी आपल्याला भीमा नदी जी आहे ही कम्प्लिटली ह्या ठिकाणी बघायची आहे. आता ह्या ठिकाणी एक नदी काढूयात आपण. आता, अ, नदी जी आहे ही मी स्ट्रेट लाईन मध्ये काढतो अशी. हे हे नदीचं तोंड असं समजा, हे बाणाचं म्हणजे, आणि ह्या ठिकाणी भीमा नदीचा उगम आहे असं समजाय. आता नदी कधी स्ट्रेट नसते, एका असं सरळ रेषेमध्ये नसते, पण हे आपल्याला दाखवायचं एक आपल्याला एक अभ्यास जो आहे तो ह्या ठिकाणी करायचा आहे. मग नदी जी आहे आता ही झाली भीमा नदी. आता एक लक्षात घ्या, भीमा नदीची उजवी बाजू कोणती आहे आणि डावी बाजू कोणती आहे. आता आपण आता ज्या ठिकाणी नदीचं तोंड ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. नदीचं तोंड इकडे आहे, इकडं तिचा उगम आहे, पण नदी चालली आहे कोणत्या बाजूला, ह्या बाजूला चाललेली आहे. आणि नदीचं तोंड काय, हे बाण म्हणजे काय, हे नदीचं तोंड आहे, ह्या बाजूने नदी पुढे चाललेली आहे. मग ही जर उजवी बाजू कशी ओळखायची, की ही ज्या ज्या बाजूने नदीचं तोंड आहे त्या दिशेने आपल्याला थांबायचंय किंवा त्या त्या दिशेला आपल्याला बघायचंय. मग आपण ह्या दिशेने नदी चालली असेल तर हिची जी खालची बाजू आहे ती उजवी बाजू झाली, ही झाली डावी बाजू. ही कोणती बाजू झाली, खालची जी काही बाजू आहे ही झाली उजवी उजवी बाजू, आणि ही जी काही बाजू आहे हिला म्हणतो आपण डावी बाजू. हे पहिल्यांदा व्यवस्थित लक्षात घ्या की उजवी बाजू कशी पकडतात आणि डावी बाजू कशाला म्हणतात. की नदीचं तोंड ज्या दिशेला आहे त्या दिशे दिशेला आपण तोंड केलं की आपल्या जो काही उजवा हात कुठे येतो, आता आपला हे नदीचं तोंड इकडे आहे, आपला उजवा हात कुठे येतो खालच्या बाजूला येतो, डावा हात कुठे येतो वरच्या बाजूला येतो. म्हणजे उजवी बाजू कुठे आली, खाली आली, आणि डावी बाजू कुठे, ती नदीच्या वरची बाजू जी ही डावी बाजू म्हणून ह्या ठिकाणी ओळखलं जातं. अशा रीतीने ही उजवी बाजू डावी बाजू व्यवस्थितपणे लक्षात घ्या की कोणती नदीची उजवी बाजू आहे आणि कोणती नदीची डावी बाजू आहे. मग ह्या ठिकाणी भीमा नदीचा जो काही उगम आहे हे सगळ्याला माहिती आहे. कोणत्या ठिकाणी झाला, हा झाला भीमाशंकरला.
भीमाशंकर या ठिकाणी भीमा नदीचा उगम जो आहे तो झालेला आहे. मग भीमाशंकर हे तालुका कोणता आहे, ह्याला जिल्हा कोणता लागतो सगळ्याला माहिती, पुणे जिल्हा आहे. पण तालुका आंबेगाव तालुका जो आहे, आंबेगाव तालुका जो आहे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, जिल्हा पुणे ह्या ठिकाणी भीमा नदीचा उगम जो आहे तो ह्या ठिकाणी झालेला आहे. हा काय हे उगम स्थान आहे, म्हणजे ह्या ठिकाणी नदी जी आहे ती निघालेली आहे. या ठिकाणी इथं उगम झाला, म्हणजे भीमा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झाला, भीमाशंकरला उगम झालेला आहे. त्याला तालुका आंबेगाव आणि जिल्हा पुणे ह्या ठिकाणी भीमा नदीचा उगम जो आहे तो ह्या ठिकाणी आपल्याला असल्याचं दिसून येतो. मग हे झाले भीमा नदीचा उगम झाला. मग हिला उजव्या बाजूने कोणत्या उपनद्या आहेत का, एक आहे पहिली नदी येते, म्हणजे पहिली जी काही उपनदी आहे ती कोणती आहे. आता हे जे काही लाल पेनाने दाखवले हे सगळ्या उपनद्या असतील या ठिकाणी. आता ही जी काही पहिली नदी जी आहे मी ह्या ठिकाणी दाखवले, आता ही जी नदी कोणती आहे आणि हिचा संगम ह्या ठिकाणी कुठे झाला हे माहिती पाहिजे. आता भीमा नदीची जी काही पहिली उपनदी आहे ती म्हणजे भामा नदी. आता ह्या कोणती नदी, ही आपली भामा नदी. भीमा नदीची पहिली उपनदी कोणती, उजव्या बाजूने काय, हे खालची कुठली उजवी बाजू आली. भीमा नदीची पहिली उपनदी भामा नदी जी आहे ही या ठिकाणी उगम जो आहे तो झालेला आहे. आणि भीमा नदी आणि भामा नदी यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला, हा जो काही संगम जो आहे तो मी लाल पेनने लिहितो, तो झाला पिंपळगावला, पुणे जिल्ह्यात तिथं पिंपळगाव जे आहे त्या ठिकाणी भीमा नदी आणि भामा नदी यांचा संगम जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे. आणि या ठिकाणी कोणतंही डॅम जे आहे ते ह्या भामा नदीला नाही. आता सोपं आहे ना, भीमा नदी हे थोडक्यात भीमा नदी जसं नाव आहे तसंच ही भामा नदी नाव आहे, पण नदी वेगळी आहे. आणि लक्षात ठेवायला सोपं आहे की भीमा नदीची उजव्या बाजूने पहिली उपनदी कोणती आहे तर ती आहे आपली भामा नदी आहे. ही भीमा नदीची पहिली उपनदी ह्या ठिकाणी आपल्याला असल्याचं दिसून येतं. आणि भामा नदी आणि भीमा नदी यांचा जो काही संगम जो आहे तो पिंपळगाव या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर आणखी एक नदी आहे, ही येते इकडनं, हिला थोडं लांबून दाखवू, ही येते इंद्रायणी नदी. आपली जी काही इंद्रायणी नदी जी आहे त्या ठिकाणी ही भीमा नदीचीच एक उपनदी आपल्याला ह्या ठिकाणी असलेले दिसून येतं. म्हणजे ही कोणती नदी, इंद्रायणी नदी जी आहे ही या ठिकाणी आहे. मग इंद्रायणी नदीवरती डॅम आहे का, आहे. तीन डॅम आहेत, एक नाही दोन नाही तीन डॅम जे आहेत या ठिकाणी आहेत. यांची नावं माहिती पाहिजे की इंद्रायणी नदीवरती कोणकोणते डॅम जे आहेत ते एक आहे. एक आहे वळवणचा डॅम आहे या ठिकाणी. म्हणजे डॅम हे असेच सिक्वेन्सने असतील असं काही नाही, किंवा सिक्वेन्सने डॅम विचारले जात नाही, पण विचारलं जातं की एखाद्या डॅमचं नाव दिलं जातं आणि हे डॅम खालीलपैकी कोणत्या नदीवरती आहे, कोणत्या नदीमध्ये नदी नदीवरती हे डॅम बांधण्यात आलेले हे विचारलं जातं. आणि हे कधी बांधलं जातं, बांधलं गेलं इतकं काही डीप मध्ये नसतं, पण माहिती पाहिजे हे डॅम कोणत्या नदीवरती आहे. आता इंद्रायणी नदी जी आहे ही आपले जे काही त्या भीमा नदीची जी काही उपनदी आहे त्याच्यावरती पहिलं डॅम आहे वळवणचं डॅम. कोणतं, वळवण नावाचं डॅम जे आहे वळवण डॅम जे हे डॅम आहेत काय आपले, हे चिन्ह कशाचे डॅमचे आहेत. वळवणचं डॅम आहे ह्या ठिकाणी. त्यानंतर एक आहे ठोकरवाडीचे डॅम आहे ह्या ठिकाणी, ठोकरवाडी नावाचे डॅम जे आहे ते ह्या ठिकाणी आहे. म्हणजे वळवणचं डॅम आहे, ठोकरवाडीचं डॅम आहे आणि या ठिकाणी वळवणचे एक डॅम आहे आणि ठोकरवाडीचं डॅम आहे. त्या त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी भुशी नावाचे एक डॅम एक आहे, भुशी डॅम जर तो ह्या ठिकाणी आहे. म्हणजे इंद्रायणी नदी आणि आपल्या इंद्रायणी नदीवरती कोणते तीन डॅम येतात, एक आहे ठोकरवाडीचा डॅम, वळवणचा डॅम, ठोकरवाडीचा डॅम आणि भुशी डॅम जे हे या ठिकाणी इंद्रायणी नदीवरती आपल्याला असल्याचं दिसून येतं. आता इंद्रायणी नदी आणि भीमा नदी यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला हे पण आपल्याला माहिती पाहिजे. संगम जो आहे तो या ठिकाणी कोणत्या ठिकाणी झाला, तो झाला तुळापूरला. कोणत्या ठिकाणी झाला हा संगम, हा तुळापूर नावाचं जे काही ठिकाण आहे ह्या ठिकाणी ह्यांचा संगम जो आहे तो ह्या ठिकाणी झाला. हा संगम आहे तुळा म्हणजे इंद्रायणी नदी आणि भीमा नदी यांचा संगम थोडक्यात कोणत्या ठिकाणी झाला असं विचारलं गेलं तर तुळापूर नावाचं जे काही ठिकाण आहे ह्या ठिकाणी इंद्रायणी नदी आणि भीमा नदी यांचा संगम झाला. त्यासोबत हे जे काही डॅमची नावं दिलेली आहेत, कोणती इंद्रायणी नदी होती, कोणते डॅम आहे, वळवणचं डॅम आहे, ठोकरवाडीचं डॅम आहे आणि भुशी डॅम जे ते या ठिकाणी आपल्याला असल्याचं दिसून येतं. मग एक माहिती आपल्याला की कोणते तीर्थस्थळ जे आहेत किंवा कोणते महत्वाचे ठिकाणी ह्या नदीच्या काठी आहेत हे पण एखाद्या वेळेस विचारलं जातं. आपल्याला माहिती इंद्रायणी नदीच्या काठी काय आहे, एक आहे देहू आणि दुसरं एक आहे आळंदी. देहू आणि आळंदी जे आहेत हे दोन्हीही तीर्थस्थान जे आहेत हे कोणत्या नदीच्या काठी आहेत, हे इंद्रायणी नदीच्या काठी देहू आणि आळंदी हे तीर्थस्थान जे आहेत या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. मग एक नदी येते आणखी जी थोडीशी मोठी नदी आहे, हे इंद्रायणी नदीनंतर उजव्या बाजूने कोणती नदी मिळते ती एक आहे, ही आहे मुठा नदी. काय नाव आहे हिचं, ही आहे मुठा नदी. मुठा नदी जी आहे ती ह्या ठिकाणी आलेली आहे. मुठा नदीला काय उपनद्या आहेत, म्हणजे हिच्या उपनद्या काय, भीमा नदीची उपनदी म्हणत नाही मी, मुठा नदी जी आहे हिलाच एक काही उपनद्या आहेत. या ठिकाणी एक अशी एक आहे हे आणि हे. आता मुठा नदी जी आहे हिचं तोंड बघा तुम्ही कोणत्या बाजूला, हे ह्या ठिकाणी तोंड जे आहे ते ह्या ठिकाणी दिसून येतं. म्हणजे हिची उजवी बाजू ही झाली, हिची डावी बाजू ही झाली. मग मुठा नदी जी आहे हिला कोणकोणत्या हिच्या डाव्या बाजूने उपनद्या आहेत, एक आहे आपली, एक आहे पवना नदी, एक आहे पवना नदी, हे दो ही ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी दोन आहेत. एक आहे पवना नदी, ही झाली तिच्या डाव्या बाजूने एक नदी, ह्या ह्या ठिकाणी एक आंबी नदी, आंबी नदी, आणि ह्या ठिकाणी ही जी काही नदी आहे ही म्हणजे आपली मुळा नदी, मुळा नदी. म्हणजे ही एक आहे पवना नदी. हे पवना नदी इतकं पुढे दाखवण्यापेक्षा हिला अलीकडे दाखवूयात आपण या ठिकाणी.
हा, अशा पद्धतीने ह्या नद्या आहेत आपल्या. म्हणजे कोणकोणत्या नद्या ज्या आहेत ह्या या ठिकाणी आहे बघा. हे मोठा नदी, मोठा नदीला तिला काही दोन उप तीन उपनद्या आहेत मोठेला. एक इकडची तिच्या डाव्या बाजूने पवना नदी आणि उजव्या बाजूने दोन आहेत, एक आंबी नदी आणि एक मुळा नदी जी आहे ती ह्या ठिकाणी आहे. मग ह्या ठिकाणी एक आहे, आपण काय म्हणतो मुळा मोठा नदी असं म्हणतो ना आपण. मग हे कुठून म्हणतात, हे ह्या ठिकाणी म्हटलं जातं. कुठं, हे ह्या ठिकाणी हा जो काही भाग आहे ह्या ठिकाणी मुळा मोठाचा संगम झालेला आहे. हा जो काही भाग आहे या ठिकाणी मुळा मोठा संगम झाला. मग हा संगम कोणत्या ठिकाणी झाला, हे झालं पुणे शहर. पुणे सिटी जे आहे, पुणे शहर जे आहे हे पुणे सिटीमध्ये मुळा मोठाचा संगम झालेला आहे. असं विचारलं जातं की पुणे सिटी जी आहे हे कोणत्या नदीच्या काठी आहे, तर माहिती पाहिजे आपल्याला की पुणे सिटी जी आहे ही ह्या मुळा मोठा नदीच्या काठी काठी जी आहे ते या ठिकाणी आपल्याला असल्याचं दिसून येतं. मग ह्या ठिकाणी काही डॅम आहेत. आता या पवना नदी नदीवरती एक डॅम आहे, मोठेवरती एक डॅम आहे, या आंबी नदीवरती एक डॅम आहे आणि या मुळा नदीवरती एक डॅम जो आहे तो या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. आता या डॅमची नावं माहिती आहेत आपल्याला. पुणा पवना नदी जी आहे ह्याच्यात एक डॅम आहे ज्याला पवना डॅमच म्हणतो. काय म्हणतो आपण, पवनाचं डॅम. पवना डॅम हे सोपं आहे ना. पवना डॅम कोणत्या नदीवरती आहे, पवना डॅम हे पवना नदीवरती आहे. त्या ठिकाणी एक मुळा नदी. आता ही जी काय आपली जी काही मुळा नदी आहे ना ह्याच्यावरती जो काही डॅम आहे त्याला काय म्हणतो, खडकवासलाचं डॅम. पुण्यामध्ये आहे ना खडकवासला, जागा नाही आपल्याकडे एवढी. खडकवासलाचं जे काही डॅम जे आहे ते कोणत्या नदीला आहे, हे मोठा नदी जी आहे ह्या ठिकाणी खडकवासलाचं डॅम आहे. आंबी नदी जी आहे ह्याच्यात एक डॅम आहे, ह्याला म्हणतो पानशेतचं डॅम. पानशेत डॅम जे आहे हे कोणत्या नदीवरती आहे, पानशेतचं डॅम हे आंबी नदीला आहे. आणि मुळा नदीवरती कोणते डॅम आहे, हे मुळशी डॅम. मुळशी डॅम जे आहे हे कोणत्या नदीवरती येतं, हे मुळशी डॅम देखील या ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणी मुळा नदी म्हणले की मुळशी डॅम आलं म्हणायचं. आंबी नदी आली की पानशेतचं डॅम म्हणायचं, मोठा म्हणलं तर खडकवासलाचं डॅम आलं म्हणायचं, आणि पवना नदीला पवना डॅम जे हे पवना नदीवरती आपल्याला असल्याचं दिसून येतं. मग हे विचारलं जात नाही की पवना नदी आणि मोठा नदीचा संगम कुठे झाला किंवा आंबी नदी आणि मोठा नदीचा संगम कुठे झाला, इतकं डीप मध्ये नाही. पण एक माहिती आहे की मुळा आणि मोठा ह्या दोन्ही नद्यांचा संगम जो आहे तो पुणे सिटीमध्ये झालेला आहे. म्हणून म्हणून पुणे शहर जे आहे हे मुळा मोठा नदीच्या काठी आपल्याला असल्याचं दिसून येतं. मग ही जी काही ही मग पुण्यापासून ही जी काही नदी आहे ती पुढे मग मुळा, मुळा मोठा नदी म्हणून वाहू लागते. मग मुळा मोठा नदी आणि आपली जी काही ही जी काही भीमा नदी आहे ह्यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला हा महत्वाचा क्वेश्चन आहे. हा झाला रांजणगावला. कुठे झाला हा? रांजण रांजणगाव जे आहे ह्या ठिकाणी रांजणगाव नावाचं जे काही ठिकाण आहे त्या ठिकाणी मुळा मोठा नदी आणि आपली भीमा नदीचा जो काही संगम जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे. मग महत्वाचं काय की मुळा मोठा नदीचा संगम जो आहे तो पुणे सिटीत झाला, म्हणून पुणे सिटी जे आहे, पुणे शहर जे आहे ते मुळा मोठा नदीच्या काठी आहे असं आपण म्हणतो. आणि पुढे मुळा मोठा नदी रांजणगाव या ठिकाणी जाऊन भीमा नदीसोबत संगम जे आहे ते या ठिकाणी केलेला आहे. मग आणखी एक या ठिकाणी एक उपनदी येते आणखी ती भीमा नदीची उजव्या बाजूने, ही ही हिचं नाव आहे, हिला आपण म्हणतो ही कोणती नदी आहे? ही आहे निहा नदी. निहा नदी जी आहे ती या ठिकाणी आलेली आहे. निहा नदी ही देखील उजव्या बाजूने तिची उपनदी जी आहे ती आपल्याला असल्याचं दिसून येते. मग या निहा नदी जी आहे हिला एक दोन उपनद्या आहेत अशा, एक इथं आहे आणि एक ह्या ठिकाणी आहे, अशा आपण दाखवूया. म्हणजे निहा नदीच्या डाव्या बाजूने ही ती जी हे तोंड झालं, तोंडाची ही झाली उजवी बाजू, ही झाली डावी बाजू. म्हणजे निहा नदीला दोन तिच्या तिच्या उपनद्या, काय भीमा नदीच्या उपनद्या नाही, निहा नदीला स्वतःला तिच्या दोन उपनद्या आहेत, हे ते आहेत तिच्या डाव्या बाजूला. मग त्या कोणकोणत्या नद्या आहेत? एक आहे त्याची एक एक जी काही नदी आहे ती म्हणतो आपण वळवंडा नदी, वळवंडा नदी जी आहे, आणि एक आहे कळणा नदी, एक आहे कळणा नदी आणि एक आहे वळवंडा नदी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला असल्याचं दिसून येतं. अशा या दोन नद्या ज्या आहेत ते ह्या ठिकाणी आहे. मग ही जी काही निहा नदी, आता ह्यांचा संगम कुठे झाला हे मी तुम्हाला सांगतो. आता वळवंडा नदी आणि ही जी काही निहा नदी जी आहे ह्यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला? हा एक आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये तालुका आहे, तालुका भोर जे आहे, भोर तालुका जो आहे तो ह्या ठिकाणी ह्या दोघांचा संगम जो आहे म्हणजे वळवंडा नदी आणि निहा नदी ह्यांचा संगम जो आहे तो तालुका भोर, तालुका भोरला ह्यांचा संगम झाला. आणि कळणा नदी आणि निहा नदी ह्यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला? हा झाला सोनगावला. सोनगाव नावाचं एक ठिकाण आहे, बहुतेक ह्याला बा माझ्या मते बारामती तालुक्यामध्ये लागतो ह्याला सोनगावला. आणि ह्या सोनगाव ह्या ठिकाणी कळणा नदी आणि निहा नदी यांचा संगम जो आहे तो ह्या ठिकाणी झालेला आहे सोनगावला. मग महत्वाचं काय की ह्या ह्या कळणा नदी जी आहे हिच्या काठी काही महत्वाची सिटी आहे. मी ह्या ठिकाणी लिहितो, ह्या ठिकाणी आपल्याला जागा कमी आहे, ह्या ठिकाणी मी हे बाण दाखवून लिहिलेलं आहे की कळणा नदी जी आहे हिच्या काठी काय काय आहे. एक आहे आपलं पुणेमध्ये, एक आहे जेजुरी. जेजुरीचा खंडोबा जो आहे हा जेजुरी जे आहे हे कोणत्या नदीच्या काठी येतं? हे कळणा नदीच्या काठी जे आहे ते ह्या ठिकाणी आपल्याला आलेलं आहे. एक आहे सासवड, सासवड पण येते या ठिकाणी, म्हणजे जेजुरी आलं, सासवड आलं, आणि एक आहे मोरगावचं मोहेश्वर. मोरगाव जे आहे हे या ठिकाणी म्हणजे जे अष्टविनायकातला जो काही गणपती आपल्या ह्या ठिकाणी मोरगावचा मोहेश्वर जो आहे तो देखील कळणा नदीच्या काठी आपल्याला असल्याचं दिसून येतो. आणि हे वळवंडा नदीच्या काठी काय हे माहिती आहे, तालुका भोर जे आहे हे ह्या ठिकाणी वळवंडा नदीच्या काठी आपल्याला असल्याचं दिसून येतं. मग हे जे काही निहा नदी जी आहे ह्याच्यात एक डॅम आहे, ह्याला काय म्हणतात? त्याला म्हणतो निहा देवधर नावाचं जे काही डॅम आहे, निहा देवधर नावाचं जे काही डॅम आहे ते कोणत्या नदीवरती आहे? तर हे निहा नदी जी आपली ह्या ठिकाणी त्यामध्ये निहा देवधर नावाचं जे काही डॅम आहे ते ह्या ठिकाणी आहे. मग ह्यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला? म्हणजे भीमा नदी आणि निहा नदी यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला हा देखील एक महत्वाचा क्वेश्चन जो आहे तो ह्या ठिकाणी आहे. मग ह्यांचा संगम मी सांगतो ह्या ठिकाणी, ह्यांचा जो काही संगम आहे म्हणजे निहा नदी आपली आहे आणि हा ही जी काही भीमा नदी ह्यांचा संगम झाला निहा नरसिंहपूरला.
निहा नरसिंगपूर जे ठिकाण आहे पुणे जिल्ह्यातच, त्या ठिकाणी निहा नरसिंगपूरला हे निहा नदी आणि भीमा नदीचा संगम जो आहे तो झालेला आहे. आणि कर्णा नदीच्याच काठी जेजुरी, सासवड आणि मोरगावचा मोरेश्वर जो अष्टविनायकामध्ये येतो तो या ठिकाणी आपल्याला असल्याचा दिसून येतो. आणि निहा नदीवरती निहा देवधर डॅम जो आहे तो या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. तिला वळवंडा नदी आणि कर्णा नदी अशा दोन उपनद्या जे आहेत ते या ठिकाणी तिच्या डाव्या बाजूने आपल्याला दिसून येतात. त्यानंतर हे झाले या ठिकाणी. त्यानंतर आणखी एक या ठिकाणी एक नदी आहे, ह्या एक दोन नद्या आहेत ह्या ठिकाणी शेवटच्या उजव्या बाजूने. एक आहे ह्या ठिकाणी जिला आपण म्हणतो, हा ह्या ठिकाणी एक नदी आहे तिला म्हणतो आपण, इथे भोर नदी. भोर नदी जी आहे ती ह्या ठिकाणी आहे. आणि ही जी काही नदी आहे, थांबा एक दोन मिनिटं, एक भीमा नदीचा उगम झाला आणि ही आहे मान नदी. म्हणजे मान नदी आणि भोर नदी जी आहे ती या ठिकाणी तिच्या उजव्या बाजूने उपनद्या ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. मग एवढं लक्षात ठेवा की या मान नदीला ही काही ह्या दोन नद्या ज्या आहेत त्या खूप मोठ्या नाहीत, ह्या नद्या खूप लहान आहेत आणि लगेच ह्या भीमा नदीला दोन ते मिळालेल्या आहेत आणि तिच्या उपनद्या आहेत. फक्त विचारलं जातं की मान नदी आणि भोर नदी जी आहे ही भीमा नदीच्या कोणत्या बाजूने उपनदी आहे, तर माहिती पाहिजे हे जे काही नद्या ज्या आहेत त्या उजव्या बाजूने आपल्याला ह्या ठिकाणी उपनदी असलेल्या आपल्याला दिसून येतं. मग ही जी काही मान नदी आहे ना आणि ह्या भीमा नदी ह्यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला, ह्यांचा संगम लक्षात ठेवा, ह्यांचा संगम झाला उचेठाणला. उचेठाण जे आहे हे कोणत्या ठिकाणी येतं, हा मंगळवेढा तालुका जो आहे सोलापूर जिल्हा जो आहे आपला, त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये उचेठाण येतं. त्या ठिकाणी मान नदी आणि भीमा नदी यांचा संगम जो आहे तो उचेठाण या ठिकाणी झालेला आहे. असं विचारलं जातं की मान नदी आणि भीमा नदी यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला, तो उचेठाण या ठिकाणी झालेला आहे. आणि भोर नदीचा संगम विचारलं जात नाही, लहान नदी आहे, फक्त माहिती पाहिजे की खालीलपैकी भोर नदी जी आहे ही कोणत्या नदीची उपनदी आहे असं विचारलं की माहिती पाहिजे की भोर नदी जी आहे ती या भीमा नदीची उपनदी जी आहे ती आपल्याला असल्याचं दिसून येतं. तेवढं ही उजव्या बाजूने नद्या झाल्या. पहिले आहे भामा नदी, ह्यांचा संगम पिंपळगावला झाला. इंद्रायणी नदी तुळापूरला संगम झाला. मुळा मोठा नदी रांजणगावला संगम झाला. ही आहे आपली निहा नदी, हिचा संगम जो आहे तो निहा नरसिंगपूरला झालेला आहे. मान नदीचा संगम उचेठाणला झाला आणि भोर नदी जी आहे ती भीमा नदीची उजव्या बाजूने एक उपनदी आपल्याला ह्या ठिकाणी असलेलं दिसून येतं. हे व्यवस्थित लक्षात ठेवा आणि असं जे काही मी काढलेलं आहे ते देखील तुमच्या वहीमध्ये अशाच पद्धतीने काढून ठेवा, म्हणजे सोपं जातं. कसं असतं, एखादं लिहून ठेवून उपयोग नाही. तुम्ही पुस्तकामध्ये पण मिळतं ना, पुस्तकामध्ये एखादा चौकोन दिलेला असतो, त्यामध्ये एक नद्या दिलेल्या असतात, त्यांचा संगम दिलेला असतो आणि त्याच्याशी संबंधित असलेले डॅम जे ते दिलेलं असतं. पण असं तुम्ही व्यवस्थित काढलेलं असेल तर तुम्हाला वाचायला सोपं जातं आणि लगेच ह्या गोष्टी ज्या डोक्यामध्ये लक्षात राहायला सोप्या असतात. म्हणून हे हे जे काही गोष्टी आहेत, हे जे काही एवढं लिहिलेलं आहे हा भाग जो आहे तो तुमच्या वहीमध्ये असू दे. मग हे झालं उजव्या बाजूने. आता डाव्या बाजूने हे मी पुसून टाकतो. जेजोख, सासवड आणि मोरगाव जे हे कर्णा नदीच्या काठी आहेत, भीमा नदीच्या काठी नाही. आणि कर्णा नदी जे ही ही या निहा नदीची एक उपन उपनदी म्हणून हिला किंवा सहाय्यक नदी म्हणून हिला ओळखलं जातं. हे झालं उजव्या बाजूनी ह्या नद्या झाल्या आपल्या. आता डाव्या बाजूनी दोन नद्या आहेत महत्वाच्या, दोनच आहेत. एक आहे या ठिकाणी आली, ही आहे आपली, आणि हिला दोन उपनद्या आहेत ह्या ठिकाणी. आता हिला कोणतं आहे, ही आहे घोड नदी. या घोड नदी जी आहे ह्या ठिकाणी आलेली आहे, हिला एक उपनदी आहे मान नदी, मान, आणि या ठिकाणी कुकडी नदी. म्हणजे घोड नदीला दोन उपनद्या आहेत तिच्या डाव्या बाजूने. आता ही तोंड इथं हिचं, म्हणजे ही खालची ही उजवी बाजू, ही डावी बाजू. म्हणजे घोड नदीला दोन उपनद्या आहेत, एक मान नदी आणि कुकडी नदी. आणि हे ह्यांचा जो काही संगम जो आहे हा भीमा नदीशी, म्हणजे घोडे नदी आणि भीमा नदी यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला असं विचारलं गेलं तर माहिती पाहिजे. हे झालं सागर दुमाले ह्या ठिकाणी. सागर दुमाले हे एक भाग आहे. हा सागर दुमाले हे जे काही ठिकाण आहे ह्या ठिकाणी ह्यांचं घोड नदीचा आणि भीमा नदीचा जो काही संगम जो आहे तो ह्या ठिकाणी आपल्याला झाल्याचं दिसून येतो. मग ह्याला काय डॅम आहे, म्हणजे घोड नदीला पण एक डॅम आहे, मान नदीवरती एक डॅम आहे, आणि याच्यावरती दोन डॅम जे आहेत ते ह्या ठिकाणी कुकडी नदीला दोन डॅम जे आहेत ते ह्या ठिकाणी दिसून येतात. मग कोणकोणते, घोड नदी जी आहे त्या ठिकाणी डिबे नावाचं एक धरण आहे, डिबे डिबे धरण जे हे कशाशी संबंधित आहे, ह्या घोड नदीशी संबंधित असलेलं आपल्याला दिसून येतं. हे मान नदी जी आहे ह्या ठिकाणी पण एक डॅम आहे, त्याला म्हणतो आपण वाळद डॅम. वाळद वाळद डॅम जे आहे या ठिकाणी जे आहे. आणि हे जे का कुकडी नदी आहे ह्या ठिकाणी येळगावचे एक डॅम आहे, येळगाव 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 आहे. त्यासोबत ह्या ठिकाणी माणिकडोह माणिकडोह ह्या ठिकाणी असे दोन डॅम जे आहेत ते ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. म्हणजे घोड नदी जी आहे त्या ठिकाणी डिबे डॅम जे आहे, त्यासोबत मान नदीचं वाळदचं डॅम आहे आणि ही जी काही कुकडी नदी आहे त्या ठिकाणी येळगाव आणि माणिकडोह अशी दोन्ही धरणं जी आहेत ते एका कुकडी नदीशी संबंधित आपल्याला असल्याचं दिसून येतं. आणि ही घोड नदी आणि आपली भीमा नदी यांचा संगम जो आहे तो सागर दुमाली ह्या ठिकाणी झालेला आहे. इतक्या गोष्टी ज्या आहेत ह्या ठिकाणी लक्षात ठेवा. आता ही जी काही कुकडी नदी आहे तिच्या काठी एक महत्वाचं ठिकाण आहे, काय आहे हे पण लक्षात असू दे. कुकडी नदी जी आहे हिच्या काठी आहे ते म्हणजे ओझरचा विघ्नेश्वर. ओझरचा विघ्नेश्वर जो आहे तो कोणाच्या कोणत्या नदीच्या काठी आहे, तर ही जी काय कुकडी नदी जी आहे आपली, ही कुकडी नदी जी आहे ह्या ठिकाणी ह्या ज्या काठी जो आहे तो ओझरचा विघ्नेश्वर जो आहे तो ह्या ठिकाणी आपल्याला असल्याचं दिसून येतो. आणि मोरगावचा मोहेश्वर हे कर्णा नदीच्या काठी जे आहे ते निहार नदीची उपनदी ह्या ठिकाणी मी या ठिकाणी मोरगावचा मोहेश्वर आहे. आणि ह्या जे काही आपली जी काही नदी आहे कुकडी नदी हिच्या काठी ओझरचा विघ्नेश्वर जो आहे तो या ठिकाणी आपल्याला मी सांगितलेला होता. अशा पद्धतीने ही जी काही घोड नदी आहे हे सागर दुमाले या ठिकाणी भीमा नदीशी संगम करते. आणि घोड नदीला डेबे धरण आहे, मान नदीशी वाळज आणि कुकडी नदीला येळगाव आणि माणिकडोह असे दोन्ही धरणं जी आहेत ती ह्या ठिकाणी दिसून येतात. आणि एक नदी आहे शेवटची जी काही आपल्या डाव्या बाजूने येते ती नदी म्हणजे आपली ही सीना नदी. सीना नदी सगळ्याला माहिती आहे, सीना नदी, सीना नदी हिला एक उपनदी पण आहे सीनाला, ती ही इकडने येते, जी तिच्या डाव्या बाजूने येते ती आहे भोगावती नदी. भोगावती जी आहे भोगावती नदी जी आहे ती ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आणि सीना नदी आणि भोगावती नदी यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला? सीनेचा आणि भीमेचा म्हणत नाही मी, सीना नदी आणि भोगावती नदी यांचा संगम जो आहे तो मोहोळ तालुका आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये एक तालुका आहे मोहोळ नावाचा, या ठिकाणी यांचा जो काही संगम जो आहे तो झालेला आहे. आणि सीना नदी आणि आपली भीमा नदी यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला तो म्हणजे कुडल संगमला. कुडल संगम जे आहे आपलं ह्या ठिकाणी सीना नदी आणि भीमा नदी यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला तर ह्या कुडल संगम हा जो काही ठिकाणी ह्या ठिकाणी अशा पद्धतीने ह्यांचा संगम जो आहे तो सीनेचा आणि भीमेचा कुडल संगमला संगम जो आहे तो झालेला आहे. अशा पद्धतीने भीमा नदी जी आहे ती आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आपल्या राज्यामध्ये वाहत असते, पुढे ती कर्नाटकामध्ये जाते. कर्नाटकामध्ये गेलं कुरुगुड्डे नावाचं जे काही ठिकाण आहे रायचूर जवळ कर्नाटकात, त्या ठिकाणी जाते आणि कृष्णेसोबत कृष्णेला मिळते. म्हणून असं म्हणतात की भीमा नदी ही कृष्णेचीच उपनदी आहे, पण आपल्या राज्यामध्ये ही एक सेपरेटपणे वाहत आहे, त्यामुळे हिला एक सेपरेट नदी म्हणून हिचा जो काही अभ्यास जो आहे तो आपण या ठिकाणी केलेला आहे. असेच नवीन नवीन जे काही नदी प्रणालीचा जो काही भाग आहे तो देखील आपल्याला ह्या ह्या दिवशी जो आहे तो घ्यायचा आहे. काही दिवसामध्ये लाईव्ह जे आहे ते आपले लाईव्ह सेशन जे आहे ते देखील चालू होईल. आणि अशाच नदी प्रणालीचा आणि अन्य जो काही भाग आहे ह्याचा अभ्यास करण्यासाठी आपले जे काही युट्यूब चॅनल आहे ह्याला आजच सबस्क्राईब जे आहे ते करून ठेवा, ज्यामुळे तुम्हाला अनेक वेगवेगळे जे काही व्हिडिओ जे आहेत त्याचे नोटिफिकेशन लगेचच मिळेल आणि तुम्हाला त्याचा अभ्यास जो आहे तो करण्यासाठी सोपा जाईल. आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जे जे शिकवलेले आहे ते ह्या हा जो काही भाग जो आहे तो व्यवस्थितपणे वहीमध्ये एकदा काढून घ्या आणि तो लिहून ठेवा. तसा जसं मी ह्या ठिकाणी काढलेलं आहे त्याच पद्धतीने हा हाच जो काही भाग आहे तो तुमच्या वहीमध्ये असायला पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला अभ्यास जे आहे किंवा रिव्हिजन करण्यासाठी सगळे घटक जे आहेत तो सोपा जाईल. धन्यवाद.